नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात SM news 24. नगर तालुक्यातील ऐतिहासिक भातोडी गावामध्ये प्रथमच आठवडे बाजाराची सुरुवात झाली. सरपंच विक्रम गायकवाड, उपसरपंच राजूभाई पटेल व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थांच्या सहभागातून भातोडी गावामध्ये मंगळवारी प्रथमच आठवडे बाजार सुरू करण्यात आला. बाजारच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. परिसरातील व्यापारी वर्ग ताजा भाजीपाला, विविध वस्तू, खाद्यपदार्थ आदींच्या विक्रीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाजाराला सर्व ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिला. आलेल्या व्यापाऱ्यांना ग्रामस्थांच्या वतीने शाल, गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. सर्व तरुणांनी, वरिष्ठांनी भरपूर एकजुटीने बाजार यशस्वीपणे पार पाडला. त्यासाठी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या वतीने ग्रामस्थांचे खूप खूप धन्यवाद. अशी एकजूट गावाला विकासाच्या उंचीवर नेऊन ठेवेल असा विश्वास सरपंच विक्रम गायकवाड, उपसरपंच राजूभाई पटेल यांनी व्यक्त केला.
भातोडी गावामध्ये पहिल्यांदाच, म्हणजे कित्येक वर्षापासून सगळ्या गावकऱ्यांची इच्छा होती की आपल्या गावामध्ये भाजीपाल्याचा बाजार भरला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आपल्या भातोडी गावच्या ग्रामपंचायत सर्व सदस्यांनी, सरपंच, उपसरपंच सर्वांनीच ठोस निर्णय घेतला की आपल्या गावामध्ये मंगळवारी बाजार भरवायचा आहे. त्यासाठी ते जवळपास एक महिन्यापासून जवळपास असणाऱ्या पंचक्रोशीतील बाजारामध्ये जाऊन व्यापाऱ्यांच्या त्यांनी भेटी घेतल्या. त्या लोकांना विनंती केली की तुम्ही भातोडी गावामध्ये या, आपण मंगळवारी बाजार भरवणार आहोत. आज खरोखरच सगळे व्यापारी त्यांच्या विश्वासास पात्र आहेत आणि या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत. त्यांच्यासोबत असणारे सर्व सोसायटीचे संचालक आहेत, भातोडी गावचे सर्व ग्रामस्थ त्यांच्या पाठीमागे आहेत. हा बाजार आपल्याला शेवटपर्यंत टिकवायचा आहे. फक्त एक दिवस आपण बाजार भरला, नंतर यातला व्यापारी वर्ग आपोआप कमी होत असतो. मग त्यासाठी आपल्या गावातल्या सगळ्या लोकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे आणि याचा फायदा आपल्या गावासाठी होणार आहे. कारण आर्थिक घडी प्रत्येक मोठमोठ्या गावामध्ये का बसते, त्याचं कारण फक्त भाजीपाला मार्केट असतं आणि आपल्या गावामध्ये आज पहिल्यांदाच भाजीपाला मार्केट आलंय. त्याबद्दल आम्ही सर्वजण भातोडी ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या भातोडी ग्रामपंचायतचे आम्ही खूप आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांचे सुद्धा भातोडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. तुम्ही प्रत्येक मंगळवारी या ठिकाणी यावं आणि तुम्ही तुमचा आर्थिक फायदाही करून घ्यावा आणि गावाची सुद्धा आर्थिक घडी बसवावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बोला.
भातोडी गावचे प्रथम नागरिक विक्रमजी गायकवाड आणि ग्रामपंचायत भातोडी यांच्या संकल्पनेतून बऱ्याच दिवसापासून भातोडी ग्रामस्थांचं असणारं स्वप्न या ठिकाणी आज आठवडे बाजार भरून पूर्ण होत आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांनी या आठवडे बाजाराला मनापासून सहकार्य करावं. सर्वांनी बाहेर न जाता आपल्याच गावात भाजीपाला खरेदी करावा.
मंगळवार दिवस हा आठवडे बाजार म्हणून सुरू झालेला आहे. सर्वप्रथम मी आपल्या गावचे नवनिर्वाचित सरपंच विक्रम गायकवाड साहेब आणि उपसरपंच राजूभाई पटेल आणि ग्रामपंचायतची पूर्ण टीम सदस्य यांना मी खरोखरच मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांचं जे काही हे कार्य आहे, म्हणजे सरपंचपदी निवड झाल्यानंतर विक्रम गायकवाड साहेब आणि राजूभाईंनी आम्हाला सांगितलं की बा आपल्या काही संकल्पना आहेत जे आपण निवडून आल्यापासून आपल्या मनामध्ये आहेत, पण ते प्रत्यक्षात आत्तापर्यंत झाले नाही. तर एक आठवडे बाजार सुरू करणे आणि दुसरी आपल्या गावामध्ये एक नॅशनल बँकेची शाखा उघडणं. आणि खरोखरच आठवड्याचा बाजार जर सुरू झाला, गावातलं जर उलाढालीचं जर एक चित्र स्पष्ट झालं तर बँकसुद्धा त्या गावाकडे आकर्षित होते आणि आपली शाखा त्या ठिकाणी ओपन करते. आणि विशेषतः ग्रामपंचायतच्या सर्व टीमला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी भातोडी ग्रामपंचायतीचे आभार मानतो की त्यांनी हे प्लॅटफॉर्म चालू केलं बाजारचं, त्याबद्दल मी एक नागरिक म्हणून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथून बाजार हाट सगळ्या गावांनी करावं अशी सगळ्यांना विनंती करतो.
बऱ्याच दिवसाची सर्व ग्रामस्थांची इच्छा आज ग्रामपंचायतच्या ह्या बॉडीला पूर्ण करायची संधी मिळाली, त्याबद्दल खूप धन्यवाद देतो मी सगळ्यांचे. आणि या बाजार भरवण्यासाठी ग्रामस्थांनी जे केलेलं सहकार्य आहे, जसं माझी टीम, उपसरपंच सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो. आणि गावाच्या विकासासाठी आमची बॉडी कटिबद्ध राहील हे मी आश्वासन देतो.
सर्वप्रथम मी आलेल्या समजे ग्रामस्थांचे अभिनंदन करतो. आज भातोडी इथं बऱ्याच दिवसापासून आमची कल्पना होती की भातोडी गावामध्ये बाजार चालू करायचे, बाजार चालू सर्व ग्रामस्थांनी, बॉडीने, सोसायटीचे सर्व सदस्यांनी और गावातल्या समजा तरुण पोरांनी आम्हाला पाठिंबा देऊन आज भातोडी इथं आम्ही पहिली वेळेस बाजार सुरू केलं. इथून पुढं बी समजायला घेऊन काही अडचणी आल्या तर आम्ही समजे संघ राहून समज करू.
बाजाराच्या संकल्पनेतून आपल्या गावचा खूप मोठा विकास भविष्यात होणार आहे, त्यासाठी विशेष प्रयत्न आपल्या गावचे सरपंच विक्रमजी गायकवाड, त्यानंतर उपसरपंच राजूभाई पटेल आणि त्याच्यानंतर पंचायत समितीचे माजी सदस्य बबनरावजी घोलप, विश्वनाथ मामा कदम आमचे चुलते, त्यानंतर पत्रकार आजीनाथ शिंदे, पांडुभाई पटेल, निसारभाई शेख, विक्रमजी लबडे माजी सरपंच भातोडी या सर्वांचाच खूप मोठं योगदान आपल्या या बाजारासाठी लाभलेलं आहे.
सर्वप्रथम मी सर्व गावकऱ्यांचे आणि आमच्या नवनिर्वाचित सरपंच विक्रम गायकवाड तसेच आमचे उपसरपंच राजूभाई पटेल यांचे मी हार्दिक आभार आणि अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला सर्वांना सर्वांना सर्व सहकार्य करून आणि सर्वांना सोबत घेऊन हा आठवडे बाजार सुरू केला.
भातोडी गावामध्ये खूप वर्षापासून प्रलंबित बाजार, आठवडी बाजार भरायचा अशी संकल्पना सर्वांच्या मनात होती, परंतु हे कृतीत उतरत नव्हतं. परंतु आमची टीम, सरपंच आपले नवनिर्वाचित विक्रमजी गायकवाड आणि आमची पूर्ण टीम यांनी एक महिनाभर आम्ही टाकळी काजी दावलाडगाव सर्व व्यापाऱ्यांचे फोन नंबर घेऊन संपर्क करून तरी हे अंमलात आणले आणि हे काळाची गरज होती.
पहिल्यांदाच आठवडी बाजार भरला आहे, तरी आमचे सरपंच विक्रम गायकवाड यांनी आटोकाट प्रयत्न करून सगळ्यांना सोबत धरून सगळ्यांचे सगळे बाजार व्यापाऱ्यांशी संपर्क करून आपल्या गावात चांगल्या प्रकारे बाजार भरवला आहे. तरी यापुढे सगळ्या गावकऱ्यांनी आपल्या गावात येऊन किंवा आसपासच्या वस्तीवरचे सगळे येऊन सहकार्य करावे आणि बाजाराला शोभा वाढावी आणि गावाचं नाव उल्लेख वरती न्यावं असं मी प्रयत्न करतो. आणि धन्यवाद.
नावलौकिक.
हॅलो, आज भातोडी गावामध्ये सरपंच व उपसरपंच व सेवा सोसायटीचे चेअरमॅन यांनी सर्वांनी अतिशय सुंदर रीतीत हा एक महिन्यापासून कार्यक्रम केलेला आहे बाजाराचा. भातोडीचा नागरिक या नात्याने आज आनंदाने भाजीपाला घेऊन घरी जात आहे.
प्रथमतः मी सरपंच विक्रम गायकवाड, उपसरपंच राजू पटेल व त्यांची पूर्ण टीम, त्याचप्रमाणे सेवा सोसायटी सर्व सदस्य आणि त्यांची पूर्ण टीम यांना शुभेच्छा देतो.
आमच्या पंचक्रोशीतील आमचं नावाजलेलं आणि ऐतिहासिक भातोडी गाव आणि या गावामध्ये गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच सर्वांच्या आग्रहाने आज भातोडी गावामध्ये आठवडे बाजार चालू करण्यात आला आहे. या आठवडे बाजारमुळं परिसरातील शेतकरी असतील त्यांच्या भाजीपाल्याला गावामध्ये शेतकऱ्याचा माल शेतकऱ्याला विकला जाईल, सर्वात महत्त्वाची गोष्ट.
नमस्कार, मी Dattatray Panchal, watershed organisation trust या संस्थेमाध्यमातून मागच्या 2 वर्षापासून भातोडी या गावामध्ये आठवडी बाजार भरवण्यासाठीचे आमचे खूप दिवसापासूनचे प्रयत्न होते. जवळपास मागच्या 2 वर्षापासून मी असेल, आमचे राजूभाई असतील, आमचे सरपंच साहेब असतील, गावातली सर्व मंडळी या साप्ताहिक बाजारासाठी खूप हिरिरीने प्रयत्न करत होती आणि अखेर तो दिवस आज उजळला. जवळपास असं म्हणूया की आपण आज या इतिहासाचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत की सर्व ग्रामस्थांच्या, भातोडीकरांच्या प्रयत्नातून आज भातोडी गावामध्ये एक साप्ताहिक बाजार सुरू झाला आणि पहिल्या दिवशी उदंड प्रतिसाद पूर्ण गावामध्ये आज या सगळ्या बाजारामध्ये आहे. खरं तर असं म्हटलं जातं की ग्रामीण बाजार हे ग्रामीण भागातल्या उपजीविकेचं एक स्टेअरिंग आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागातली उपजीविका सक्षम होण्यासाठी खूप मोठं एक योगदान याच्यातनं निर्माण होतं आणि मला खात्री आहे पुढच्या काही वर्षामध्ये या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बाजार अजून मोठ्या प्रमाणात वाढेल.
समोर सर, समोर.
मॅडम तसंच खाली बसता एक 2 मिनिटं, नारळ धरता. समोर. ओके.
आणि आज आपण ज्या बाजाराच्या कार्यक्रमासाठी आपण ज्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे त्या आपल्या कृषी अधिकारी आत्मा विभागाच्या अहमदनगर जिल्हा अर्थातच अहिल्यानगर इथून आलेल्या माननीय क्रांती चौधरी मॅडम आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसंच त्यांच्यासोबत जे आलेले आहेत जावळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं भातोडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि मॅडमचा सत्कार आपल्या भातोडी गावचे सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष विश्वनाथ मामा कदम यांना विनंती करतो की त्यांना शॉल आणि नारळ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
Okay okay.
करण्यासाठी या ठिकाणी क्रांती मॅडम उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण आमच्या सर्व ग्रामस्थांना मार्गदर्शन करायचं आहे.
म्हणजे हा स्तुत्य उपक्रम आहे म्हणून कुठल्याही परिस्थितीत पोहोचायचंच म्हणून थोडासा उशीर झाला. मी यापूर्वी काम करत असताना शेतकरी ते ग्राहक थेट विक्री हा उपक्रम राबवलेला आहे आणि शेतकरी बांधवांनी म्हणजे त्यांना माल पिकवण्याची, कसा पिकवायचा हे शिकवण्याची गरज नाही, त्यांना फक्त माल विक्रीसाठी मदत झाली पाहिजे ह्याच उद्देशाने मी आतापर्यंत कृषी विभागात काम करत आलेली आहे. आणि हा शेतकरी ते ग्राहक थेट विक्री हा उपक्रम मी नवी मुंबईमध्ये राबवलेला होता आणि त्यामधून साधारणतः आतापर्यंत 18 कोटींची विक्री झालेली आहे. शेतकऱ्यांनी त्यांचा माल स्वतः नेऊन विक्री केलेला आहे, ह्यामध्ये एकही मध्यस्थ नाही. आणि ह्याच कामासाठी मला 2019चा महाराष्ट्र शासनाचा पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार मिळालेला आहे. पुरस्कार ही एक वेगळी गोष्ट झाली, परंतु ह्याच्यातून एक एक शेतकरी जोडताना मला वेगळे वेगळे अनुभव आले. आज आता आपल्या गावात आपण बाजारपेठ सुरू करत आहोत, अगदी छोटीशी सुरुवात असते आणि विक्रीसाठी आणल्यानंतर पहिल्यांदा असं लक्षात आलं की टोमॅटो मग शेतकऱ्यांना गाडीवरनं घेऊन येऊन विक्री सुरुवात केली. पहिले माझी सोसायटी मी जोडली, जर तिथं 60 रुपये असेल तर शेतकऱ्याला 30 रुपये मिळाला तरी भाव पुष्कळ झाला. या पद्धतीने आंब्याचं पण सेम आम्ही ह्या पद्धतीने केलं की बाजारामध्ये 600 रुपये आंबा त्यावेळेस चालू होता, शेतकऱ्यांना 60 रुपये आंब्याचा भाव मिळत होता. आम्ही 250 रुपये हा भाव ठेवला आणि आंबा विक्री करण्यास सुरुवात केली. पुढे मग रायगड कोकण मधले शेतकऱ्यांपासून, फक्त उरण मधल्या शेतकऱ्यांपासून मग रायगड मधले हळूहळू वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे शेतकरी जुळू लागले. मग त्यामध्ये स्पेसिफिकेशन सुरू झाले. कोणी म्हटलं की आमच्याकडे ऑर्गॅनिक माल आहे, सेंद्रिय मालाला भाव मिळाला पाहिजे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. आणि मग हे सगळं करत असताना वेगळे वेगळे अनुभव आले. या पद्धतीने आपण विक्री करू शकतो. आणि म्हणजे या बाजाराला आपण चांगल्या पद्धतीने जर प्रचार प्रसिद्धी दिली तर जवळपासचे लोकही या गावात येऊन शेतमाल खरेदी करू शकतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि सर्वांच्या अभिनंदन आणि धन्यवाद.
शुभारंभ प्रसंगी कृषी अधिकारी क्रांती चौधरी मॅडम, वॉटर संस्थेचे दत्तात्रय पांचाळ, श्रीकांत जावळे, सेवा सोसायटीचे अध्यक्ष विश्वनाथ कदम, भातोडीचे सरपंच विक्रम गायकवाड, उपसरपंच राजूभाई पटेल, सोसायटीचे उपाध्यक्ष रियाजभाई शेख, माजी सरपंच बबनराव घोलप, पत्रकार अजिनाथ शिंदे, कैलास गांगर्डे, शिवसेना तालुका उपप्रमुख निसारभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य सुभाष कचरे, सिराज शेख, जालिंदर लबडे, शाकीर मुलानी, भाऊसाहेब धलपे, ज्ञानेश्वर घोलप, कोंडीराम लबडे, किरण खराडे, पांडुरंग लबडे, पांडू पटेल, फिरोज पटेल, सोमनाथ शिंदे, श्याम लबडे, अशोक कदम, विलास लबडे, सुधीर बनसोडे आदी उपस्थित होते. भातोडी गाव तसेच पंचक्रोशीतील व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आठवडे बाजारात परिसरातील ग्रामस्थ, महिला भगिनींनी खरेदीचा आनंद घेतला.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.